अफगाणिस्तान सिरीजच्या परत एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आता आहे हेरात अफगाणिस्तानमध्ये आणि आता थोडासा निघालोय बाहेर. ॲक्च्युली मला सिम कार्ड परचेस करायचं आहे, कारण की without SIM card, without internet मी इथे प्रॉपर एक्सप्लोअर करू शकत नाही आहे. सिम कार्ड केवढ्याला मिळतं, कसं मिळतं, किती डेटा आपल्याला मिळतो, स्पीड काय राहणार आहे, सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. आताचा नजारा असा आहे हेरातचा. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना इथे बिल्डिंग, ही ही बिल्डिंग इथे लग्न वगैरे होतात, marriages and all, right?
Wedding
Yeah, wedding party and everything. हे बघू शकता तुम्ही, हे पण एक मस्तपैकी मोठंसं कार्यालय आहे इथे, मंगल कार्यालय म्हणू शकतो. जे आपल्याकडे मंगल कार्यालय असतात ना, तिथलं मंगल कार्यालय बघा यार तुम्ही कसं आहे. इथे टोयोटाचं शोरूम पण आहे, टोयोटा लेक्सस बघू शकता तुम्ही, मोठंसं शोरूम आहे आणि सध्या बंद आहे, कारण की आज शुक्रवार आहे तर बंद आहे. तर असे टायरचे दुकानं वगैरे आहेत सगळे. मस्त आहे, म्हणजे माहोल एकदम चिल आहे इकडचा हेरातचा.